नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. टोमॅटो विक्रीचे पैसे न मिळाल्याने शेतकरी आक्रमक, पैसे मिळवण्यासाठी लासलगाव बाजार समितीच्या कार्यालयासमोर ठिय्या. खरीपातील अमरावती जिल्ह्याची सुधारित पैसेवारी छप्पन पैसे, दुष्काळी स्थिती नाही, शेतकऱ्यांच्या नाराजीचा सूर. चांगल्या दर्जाचेही सोयाबीन कवडीमोल, हमी दरापेक्षा एक हजार रुपयांनी कमी दर, उत्पादकांचे कंबरडे मोडले. गोपीनाथ मुंडे महामंडळाचा भरणा भरा, अन्यथा गाळप परवाना नाही, साखर आयुक्तांचा इशारा. पाच गॅरंटीवरून कर्नाटक मुख्यमंत्र्यांची कबुली, म्हणाले योजनेमुळे तिजोरीवर ताण येतोय. ऊसतोड कामगारांचा कर्नाटककडे मोर्चा, येरमाळ्यातून रोज शेकडो ट्रक ट्रॅक्टर भरून टोळ्या रवाना. छत्तीसगड आणि महाराष्ट्राच्या वाट्याला सर्वाधिक पंतप्रधान आवास योजनेतील घरे, दोन राज्याचा वाटा एक तृतीयांशपेक्षा जास्त. सांगली जिल्ह्यात नाफेडची अवघी दोन सोयाबीन खरेदी केंद्रे सुरू, केंद्रावर सोयाबीनची विक्री करण्यासाठी अतिरिक्त खर्चाचाच बोजा. शेतकऱ्यांचे वाटोळं भाजपनं केलं, वडेट्टीवार यांची खोचक टीका. रब्बीच्या पेरणीची गती वाढू लागली, मागील वर्षाच्या तुलनेत पेरा अधिक असणार. निवडणुकीमुळे ग्रामीण भागात अनेकांना मिळणार रोजगार, मात्र शेती कामासाठी मिळेनात मजूर. मराठवाड्यातील शेतकऱ्यांची मदार रब्बीवर, खरीपात झाले मोठे नुकसान, लांबलेल्या पावसाने पेरणीही लांबली. भाजपच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे शेतकरी निराश, राहुल गांधी. देशातून डाळिंबाच्या निर्यातीत वाढ, प्रतिकूल परिस्थितीतही निर्यातीसाठी शेतकऱ्यांचा पुढाकार, बहात्तर हजार टन निर्यात. मतदानाआधीच ऊस तोडणी कामगार कारखान्याकडे रवाना, मतदानाच्या टक्केवारीवर परिणामाची भीती, उमेदवारासह पक्षीय नेत्यांना काळजी. जुन्नरच्या आदिवासी भागात भात कापणी, जोडणीच्या कामांना वेग. मुरुड तालुक्यात कडधान्य पेरणीची लगबग सुरू. काहींना नुकसान भरपाईचे वाटप तर अनेकांना अजूनही प्रतीक्षाच. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.